Hello guys, welcome to my channel, to my family. तर बघा, मी आले आहे तुम्हाला नवीन व्हिडिओ घेऊन. तर कसला व्हिडिओ बघा, तर बघू शकता का? तर हे बघा, एवढं सामान सगळं आणलं. हे बघा, एवढं सर्व आणलंय सामान, तुम्ही बघू शकता. तर हा व्हिडिओ सर्व तुम्हाला दाखवण्यासाठी. परत तुम्ही बोलणार का काकी आज लाईव्हला नाही आलात तुम्ही, काकू आज लाईव्हला नाही आलात, आई आज लाईव्हला नाही आलात, ताई आज तुम्ही लाईव्हला नाही आलात, म्हणून मी हे सामान आणलंय बघा डी मार्टमधून. डी मार्टला गेलते मगाशी, बँकेत गेले होते, तसेच बँकेमधून डी मार्टला गेले होते. तुम्हाला म्हटले ना मी नंतर सांगते कशाला चालले बँकेत. तर हे पैसे काढायला गेले बँकेमध्ये आणि डी मार्टमध्ये गेले. तर बघू शकता. तर हे बघा, हे आणलंय बसायचा पाट, किती दोनशे एकोणऐंशी रुपये. हे दोन आणलेत, हे दोन आणलेत, तर बघू शकता. आणि टावेल आणलेत, एक टावेल हा एकशे नव्याण्णव रुपये. तर असे भरपूर सात आठ टावेल आणलेत, तर बघू शकता तुम्ही. एक, दोन, दोन आणि हा टावेल दोनशे एकोणपन्नास रुपये. बघा कसा कसे वाटले टावेल. तीन, हे एकच कलरचे दोन आणलेत, कारण हे दोन नाती तर दोघींना दोन कलर आणलेत. बघा, बघू शकता तुम्ही, नवीनच आहेत बघा, डी मार्टमधून आणलेत. हा कितीला आहे? तोच किंमत आहे वाटतं. हां, तो आहे एकशे नव्याण्णवच आहे. आणि सेम आणलेत हे बघा, बघू शकता तुम्ही, तीच किंमत आहे ही पण. हो, एकशे नव्याण्णव. आणि हा ह्याची किंमत वेगळी आहे, ह्या टावेलाची किंमत वेगळी आहे बघा, याची जरा जास्त आहे किंमत. तर तीन नंबरच्या मुलाला आणला आहे तीनशे नव्याण्णव रुपये. हे बघा, तीनशे नव्याण्णव रुपये. तर कसा वाटला कलर बघू शकता, कसा कलर वाटला, आवडला का सांगा.
चार मोजा तुम्हीच आता, तुम्हीच मोजा. आणि ह्या ब्लँकेट आणले छोट्या छोट्या, तर कधी आपण गावी जातो काय, तर एकशे एकोणसाठ रुपये बघू शकता, हे एकशे एक एकोणसाठ रुपये, एकशे एकोणसाठ. तर अशा ह्या तीन आणल्यात बघा, तीन आणल्यात एकशे एकशे एकोणसाठ. अजून एक कुठे गेली? हां, हे पिशवीमध्ये आहे बघा, दाखवते बघा ही पिशवी. अशी तीन आणल्यात. हे एकशे एकोणसाठ एकोणसाठ ते हिशोब तुम्ही लावू शकता, नंतर मला कमेंटमध्ये सांगा किती झाले पैसे. आणि इस्त्री पण आणली बघा, दोन इस्त्री आणल्यात. हे बघा दोन इस्त्री आणल्यात. तर ही कितीला आणली एक इस्त्री? कितीला आणली गड्या? आठशे रुपये का काय किंमत आहे याच्यावर? आठशे रुपयेच आहे वाटतं. हां हो, आठशे रुपयेच. काही दिसेना इथं डीमार्टमध्ये त्यांनी काय बोटाने केलं, पण डीमार्टमध्ये मी नाही व्हिडिओ काढू शकले, तिथं अलाउड नव्हतं. आठशे रुपयेचं आहे याच्यावर, याच्यावर दिली सोळाशे, पण आठशे रुपयाला दिली. आणि ही एक आणली बजाज. आणि ही कुठल्या कंपनीची? ही कुठल्या कंपनीची?
पिजनचे.
पिजेन. हां पिजेन ही, ही बघा. आणि ही बजाजची आहे बघा, ही कमी किंमत आहे याची, याची सहाशे रुपये, सहाशे रुपये बघू शकता.
हम्म.
आणि खायचं पण बिस्किट आणले बघा, हे बघा हे बिस्किटचा पुडा, कमी किंमत आहे याची. कितीला आहे? एकोण बघू शकता तुम्ही किती किंमत, दीडशे रुपये, दीडशे रुपये.
बाबाच्या बाजूला जाऊन बस जा.
बिस्किट इथं वर ठेवते बघा, हे सर्व बिस्किट आहेत बघा. विम बार आणलाय भांडे घासायला, कितीला आहे हा विम बार? दिसत नाही, अंधार झालाय. तर हा कितीला आहे? एक्क्याण्णव रुपये. तर असे तीन आणलेत मी. बिस्किट वगैरे आणलेत, कोलगेट आणलंय,
हरियाणा.
एक पॅकेट कितीला आणलंय बघा, काही दिसेना मला, डीमार्टचं दिसेना.
पाठी आहे. पाठी पाठी.
कुठे ग?
पाठी.
इथे
नाही नाही, पाठी बघा ना पूर्ण. हां, तिथे बघा.
नाही दिसत आहे.
बघू.
दाख ब सांगतो
Two sixty five.
किती, to two sixty फायला कोलगेट आणलंय बघा.
Two sixty five.
आणि टाईड आणलंय, फ्लावर फुल फुल गुलाबाचा फुलाचा वास सुगंध, एकशे चाळीस रुपये. किती किलोचं आहे हे? दोन किलोचं आहे.
आणि हे एकोणतीस रुपये किंमत. तर अशा किती प्लेटी आणल्यात मी? सात प्लेटी ह्या आणल्यात, सात. बघू शकता इथे ठेवते मी. आणि ह्या प्लेटी पण आणल्यात बघा, आठ आणल्यात. तर ही प्लेट एकोणपन्नास रुपये. तर अशा ह्या आठ प्लेटी आणल्यात मी. बघू शकता कशा आवडल्या का तुम्हाला, मला कमेंटमध्ये सांगा प्लेटी प्लेटी. आणि ह्या प्लेटी पण आवडल्या का कमेंटमध्ये सांगा. तर बिस्किट वगैरे तर तुम्ही आणतातच. आणि ह्या चार मुलांना, चार नातवंडांना आणल्यात छोट्या छोट्या. ही एकशे नाही एकोणनव्वद एकोणऐंशी रुपये, सॉरी एकोणऐंशी. बघा कशा आवडले का डिझाईन. चार नातवंडांना आणले, दोन नातीला हे लेडीज गर्ल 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 गर्लची डिझाईन आणि एलिफंटची डिले डिझाईन मुलांना आणली. बघू शकता आवडले का सांगा.
थांब जरा शांत बस.
तर हे हे विम बार तर हे बघा तीन आणले, तुम्हाला सांगितलं विम बार. आणि साबण पण आणले, तर याची किंमत तुम्हाला माहिती आहे. लिरीला आणलाय मला, याची पण किंमत माहिती आहे. बाहेर एकटीच गेली आहे, रात्र झाली.
हम्म.
तर हे कपडे आणलेत नातवंडांना. आता एक एक किंमत, याची किंमत, एकाची किंमत किती आहे, फ्रॉकची किंमत किती आहे बघा. फ्रॉक कसा आवडलाय का सांगा कमेंटमध्ये. नातीला आणलाय बघा वापरायला, हे घरात वापरायला आणलं. किती रुपये? एकशे नव्याण्णव रुपये. बघू शकता एकशे नव्याण्णव रुपये इथं किंमत दिसले का. हे आणलेत कपडे त्यांना, छोट्या छोट्या पॅन्टी एकोणऐंशी रुपये. आणि हे टी शर्ट हे पण एकोणऐंशी रुपये. तर हे असे हे कपडे आणलेत बघा मुलांचं, हे एकोणऐंशी रुपये बघा. तर इथं ठेवते मी. हे साबण वगैरे आणलेत, याची किंमत डेटॉल आणलाय, याची किंमत तुम्हाला माहिती आहे, तरी पण मी सांगते तुम्हाला किती आहे गड्या, दोनशे पंच्याहत्तर रुपये. तर इथं लाईनीत ठेवते, तर नंतर पसारा दाख काढील मी. आणि हे रिन साबण पण आणलेत बघा, एवढे खूप सारे, जागच नाही वर ठेवायला, इथंच ठेवते रिन साबण. सोसायटी आणली, चायपत्ती, चायपत्ती सोसायटी बघा दिसली का.
कितीला ही? तीनशे दहा रुपये किंमत. तर बघू शकता. ॲडली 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 साब आपलं सॉरी ॲडली पावडर पण आणलाय. ही किंमत किती आहे ॲडलीची? दोनशे पन्नास रुपये. तर पूर्ण पाच सहा महिने जाईल हा पावडर मला. बघू शकता. फेअर अँड लवली आणल्या दोन. तर याची किंमत किती फेअर अँड लवलीची तुम्हाला माहिती आहे, तरी पण बघा. आणि प्लस हा टावेल, खूप टावेल आणलेत मी. तर एक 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 दाखवते. हे बघा, हा दोनशे एकोणपन्नास रुपये. दिसले का?
फेअर अँड लवली कुणासाठी आणली ते सांगा ना.
फेअर अँड लवली कुणासाठी आणली माहिती आहे का तुम्हाला? बघा, सुनाने आठवण करून दिली, मला आठवण नव्हती. काकासाठी, काकाला दाखव, काका लावतात. हे बघा इकडं, हा हे बघा, ही काकासाठी आणली. हसू नका, कमेंटमध्ये सा-, कमेंट करून सांगा की काका लावतात का म्हणून, आणि काकांना लागते का ही फेअर अँड लवली <laughs> आणि काका लावतात का, अशी कमेंट वरून कमेंट करून सांगा मला व्हिडिओला.
काकांच्या खूपसुरतीचा राज.
काका बघा, सून बनते, सून म्हणते बघा, काकांच्या खूपसुरतीचा राज फेअर अँड लवली. <laughs> काकाला हसायला येते. तर साबणाच आणलेत कपड्याचे, हे कपडे आणलेत. तर एवढं सारा मी व्हिडिओ नाही काढू शकत, शॉर्टकटमध्ये काढते. मग नाताला पण आणले हे त्र्याण्णव रुपयाचं टी शर्ट एक. तर असे तीन चार आणलेत, बघू शकता तुम्ही. किती रुपये हे? एकशे एकोणसत्तर, हे त्र्याण्णव, बघू शकता. आणि हे आणल्यात
रियानाला क्यूट पॅन्ट भेटलेत ना छोटे छोटे.
हो मग. आणि ही पॅन्ट पण आणली मुला नातू नातूला एकशे नव्याण्णव रुपयाची, बघू शकता. आवडली का कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही घ्यायला या. आणि बिस्किटच खूप सारे आणलेत, तुम्हाला माहिती आहे बिस्किटं किंमत पण भरपूर आणलेत, मोजले नाहीत मी बिस्किटं. तर बघू शकता. साबणं वगैरे मी इथंच ठेवते काढून. हे बघा, ही च ही चड्डी कशी वाटली पोरीची, लहान बाळाची.
आले
तर बघू शकता ही कितीला, त्र्याण्णव रुपयाची.
मामा.
आवाज कमी करा.
बंटीने पाठवलं.
हं. आले ना पैसे? हं. तर बघा, असे असे कलर कलरच्या पॅन्टी घेऊन आले मी. आवडल्या का सांगा. हे बघा, कलर कलरच्या पॅन्टी बऱ्याच आणल्यात. किती आणल्यात? बऱ्याच आणल्यात मी पॅन्टी, पण आता किती आणल्यात? एक दोन तीन चार चार पाच पाच प्लस रियानाच्याच आहेत या.
या रि रियानाच्याच मापाच्या आहेत का सगळ्या?
सहा.
सहा. आणि हे हाफ चड्डे आणलेत, ते हाफ चड्डे आणलेत, बघू शकता.
रियांश, ते रियांश आहे, रियांश आहे ते.
आता एवढं सारं घेऊन आले, हे सगळं सामान घेऊन आले. अजून काय आणले काय, अजून काय आणलं खूप. हे बघा बिस्किट बघा, कॅमेरा करे इकडं. एवढे बिस्किट आणलेत, हे बघा एवढे बिस्किट आणले. हे बघा दोन फेअर लावले, बोलले ना काकांचा राज.
टॉवेल टॉवेल
<laughs> एवढे बिस्किट आणलेत, लागतात नाश्त्याला, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी आणलेत हे, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी. आणि तुम्ही पण खायला या. क्रॅक जग, याला मॅरी काय म्हणतात याला, विटामारी आणि पार्ले.
विटामारी. पार्ले.
कुठे गेले पार्ले? तर छोटे छोटे पार्ले, छोटे छोटे पार्ले पण आणलेत बघा, छोटे छोटे पार्ले संध्याकाळच्या नाश्त्याला लहान मुलांसाठी घेऊन आले.
हा का, हा रेड रेडवाला पार्लेचा.
बघू शकता साबणामध्ये मिक्स झाले बघा, साबणात मिक्स झाले. बघा चालतंय, चला व्हिडिओ काढताना काय करणार. आणि हा एक टावेल आणलाय बघा, भरपूर टावेल आणले, हे पण एकशे नव्याण्णव रुपये. आणि काय काय आणले अजून, बरंच काही आणलंय.
आतू हे आतू.
आणि हे स्टूल आणलाय हा छोटा, इथं पो नातवंडाला जेवायसाठी. कितीला? तीनशे नव्याण्णव. फाडलं हे बघा पोरांनी, तीनशे नव्याण्णव.
दुसऱ्या स्टूलवर आहे ना.
दोन आणलेत बघा, दोन दोन आणलेत, दिसले का? तर बघा हे बघा तीनशे नव्याण्णव, दिसले का किंमत? तर नातवंडांसाठी तिकडचे पनवेलचे पण येतात ना, बसतात टेबलावर जेवायला, डिनर डिनर टेबल, लंच काय म्हणतात त्याला, टी टेबलवर. तर हा एक टेबल आणलाय मी बघा, हा कितीचा आणलाय बघू शकता तुम्ही, Eight ninety nine.
Eight ninety nine.
कुठं लिहिलंय ग एट नाईन्टी नाईन?
स्टा स्टा समोर.
हे बघा इथं लिहिलंय, इथं लिहिलंय, इथं लिहिलंय एट नाईन्टी नाईन. माझं तोंड दिस दिसतंय का माझं बघा चेहरा स्टूलमधून. तर हे कशासाठी आणलंय माहिती तुम्हाला हा स्टूल? सांगा तुम्ही कमेंट करून सांगा मला कशासाठी आणलाय म्हणून. का सांगू? <laughs> कमेंटमध्ये सांगा कशासाठी आणलं हे, कमेंटमध्ये सांगा मला. आणि हे पोरांनी फाडलंय बघा, हे बॉल, याचं छोटा चेंडू बॉल कुठे हो? ही खेळणी आणली पोरांनी, ही कितीला आणली? एकोणपन्नास रुपयाची. तर हे दोन आणले, चार बॉल आणि हे दोन. तर असं बॉल दाखव, बॉल
बॉल सगळे घेऊन गेली ती.
घेऊन गेले पोरं, फाडून टाकलंय, पॅक होतं तर असं काय <laughs> बॉल उडवायचा, बॉल उडवायचा आणलंय. तर एवढ्याची कि किती प्राईस झालंय, किती किंमत झाली सांगू शकता तुम्ही मला याच्यामध्ये.
कमेंटमध्ये. एवढं सारं आणलंय सामान. तर अजून काय आणलंय का घरात, नेलंय का आतमध्ये का? एवढंच एवढंच आहे ना?
हम्म.
बघू शकता, सांगू शकता तुम्ही. एवढं सगळं घेऊन आले कारण की खूप पैसे झाले त्याचे. तर किती झालेत एवढ्या याचे, तर कमेंटमध्ये मला सांगा. नेक्स्ट ब्लॉगमध्ये याची किंमत मी तुम्हाला सांगते किती आणले मी, का एवढे सारे किंमत. तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. नातवंडाचे कपडे, प्लेटी कशा वाटल्या, स्टूल कसे वाटले, हा टेबल मी कशासाठी आणला हा पण सांगा टेबल. आणि काकाची फॅरेन लावली <laughs> खूपसूरती घरात, हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर धन्यवाद वेटिंग वॉच केल्याबद्दल शेवटपर्यंत माझा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. <laughs> सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बेल आयकॉनचं बटन दाबून सबस्क्राईब करा बरं. आणि चांगले चांगले कमेंट करा. आणि तुम्ही पण हे खूप सारे बिस्किटं, चाय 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 बिस्किटं खाण्यासाठी माझ्या घरी या. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, thank you.